सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. हम मुबरसनी खूप सारं प्रेम. तर चोरून कॅमेरा लावला, बसलोय जेव्हा या.
चुरू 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 तुम्ही पण बोलता आणि तुमच्या बहिणी पण बोलते, तर लय कमेंट होते ना. तर आता घ्या तुम्ही सुरुवात करा.
झटले झटले जो जाळा दूर संघ आलाय.
बाबा, त्या कमेंट हायलाइट झाल्या, आम्ही दादाच्या बाजून सहमत आहे.
नाही, खरंच खरं.
मग म्हणलं चला.
म्हणून झटलंय.
काय एवढं सहमत आहे तर चुरूचुरू बोलणारा दादा आणि बहिणी चालू दे त्यांचं.
झटले हिला जाळा दूर संघ आलाय.
मग जाळ दूर संगत येतो हा.
इथपर्यंत वासायला जळायला.
असं चोंबडे, तुझ्या दहावीचं काय आहे सांग. बर ते नव्हे, किटोला ना आता आता सध्या म्हणजे परवा पण मला कॉल आले, आता सध्या मला 4 ते 5 कॉल आलेले आहेत ताईनो. मला त्याच्याबद्दल पण मार्गदर्शन, आता टीचर ताई तर भरपूर आहेत आपल्यात, प्रश्नच नाहीये, तर ते पर्सनली तर मार्गदर्शन मिळेलच, पण थोडंसं ही गोष्ट का बोलते, आता ज्यांची मुलं दहावीला आहेत ना त्यांच्या आई वडिलांनी स्कूल म्हणजे कॉलेज अकॅडमी यांचे कॉल येणार. हिला आता जे काय पुढे कोर्स वगैरे द्यायचे आहेत त्यांचे पण कॉल येतात. हे नंबर कुठून जातात? स्कूलमधून घेतात काय? हां,
स्कूलमधून म्हणजे आम्हाला येतात, मार्गदर्शन देतात,
मार्गदर्शन देतात त्यावेळेला घेतात वाटतं. मग तसे मला भरपूर कॉल यायला लागलेत. आता कन्फ्युजन एवढं आहे ते सगळे कॉल आल्यामुळे ना की मला म्हणजे तिला नेमकं कशात घालायचं. कालच एक कॉल आला, तर त्याच्या आधी पण सांगते मी, योगायोगाने आपलीच एक ताई आहे, त्या ताईने मला कॉल केला की ताई बोलायचं आहे आणि असं असं किट्टोच्या याच्याबद्दल तू आज व्हिडिओमध्ये बोललीस ना, तर मग त्या काय बोलत होत्या की तिला कॉलेजला वगैरे घालण्यापेक्षा, म्हणजे त्यांच्या मुलीच्या बाबतीत त्यांनी निर्णय जरा तो चुकीचा घेतला, म्हटल्या कॉलेजला घालण्यापेक्षा तुम्ही सरळ अकॅडमीला घाला आणि अकॅडमी आताच ॲडमिशन घ्यायचं, जशी दहावीची एक्झाम झाली की इकडे अकॅडमीला टाका म्हटल्या. तर त्या ताईंना अजून मला पुढे सविस्तर बोलायचं आहे, पण प्रॉब्लेम हे झाला की वेळेचा माझं आणि त्यांचं वेळेचं मॅच होत नाहीये, त्यासाठी एका दिवशी कॉल करून बोलेन, प्रश्न नाहीये. पण मला तुम्हालाही ज्यांची आता मुलं होऊन गेलेले आहेत यातनं, आता आमचं कन्फ्युजन आपल्याला काय माहीत नाही ना, आता हा पहिला आर्यनच्या वेळेला एवढं कन्फ्युजन होणार नाही, आमचा हा पहिला टप्पा आणि आमच्या पुढं पण कोण असं होतं की बाबा कोणाला आम्ही अशा पद्धतीने हे केलंय वगैरे हां, पण आता आमचं डोकं चालेल ना की नेमकं कॉलेजला घालायचं का अकॅडमीला घालायचं, तर म्हणते ते मॅच होत नाही.
आणि आमच्यात अपेक्षा पण नव्हती अशी.
हा, कारण की अकॅडमीत कसं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सबद्दल तुम्हाला ट्रेनिंग दिले जाते.
म्हणजे का?
आता आम्हाला पण जे अकॅडमी आलत्या त्यांनी सांगितलं की आम्ही ह्या कोर्सेसबद्दल तुम्हाला हे देऊ ते देऊ, मग ते शेवटला काय म्हणतात की आम्ही तुम्हाला म्हणजे दुसऱ्या कॉलेजून ऍडमिशन देऊ, म्हणजे आमच्यातर्फे. खरं ते आमच्या ह्याच्यात अकॅडमीत राहून तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम बद्दल करायचं आणि सोबतच म्हणजे थोडं थोडं तुम्हाला कॉलेज, खरं कॉलेजमध्ये कसं तुम्हाला 12वीचं जे बोर्डाचं शिक्षण असतं ते पूर्ण मिळतं. अकॅडमीला तसं नसतं, तुम्ही फक्त कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठीच तयार होत असता असं.
मग मला जे म्हणजे मला ज्या फील्डमध्ये जायचं आहे तिथं काय अट आहे की 12वीमध्ये चांगले पर्सेंटेज तुम्हाला सायन्समधनं काढावे लागणार. मग जर मी इकडं फक्त कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सला लक्ष देत राहिले आणि इकडचं 12वीचं राहिलं तर मग ते दोन्ही मॅच होणार नाही ना, असं माझं मत आहे पर्सनली.
मग मी काल जे टीचरांशी बोलले त्या तुझं मत सांगितलं, त्या काय म्हणल्या माहिती का मला, तिला एकदा घेऊन या की बाबा कॉलेज आणि अकॅडमीतला जो तिच्या मनातला गैरसमज आहे तो मी काढते, हा गैरसमज आहे म्हणले त्या.
हां हो.
ज्या ताईंनी केलेला आहे, ज्यांची मुलं गेलेले आहेत पुढं, त्यांनी मार्गदर्शन जरूर करावं. आता राहिली दुसरी गोष्ट. हा बघा, मी तुम्हाला बोलले परवा की बाबा हा आई आई चालले फिरायला. आमच्या मनाला असं दुखदुख होतं की बाबा आई एकटी चालले फिरायला, त्यापेक्षा बाबा पण जाऊ दे. बाबांना आम्ही काय म्हणलं की तुमचे पण पैसे भरतो, एक सागरनं भरले म्हणजे आईचे सागरनं भरले, तुमचं बघ काय झालं
एकच्या अजून जायचं ह्याला, एकच्या अजून पोस्टात जायला लागते.
मार. एक म्हणलं सागरनं भरले, एक म्हणलं आम्ही भरतो तुमचं, खरं तुम्ही जावा. बाबा म्हणले तुम्ही पैसे भरा ना, तिकडे काय करायचं ते करा, माझ्या जर्शी गया दूध देत नाही, माझ्या जर्शी गया दूध देत नाही त्या, मी 10 दिवस जर गेलो तर माझे दूध बंद होतील. म्हणजे त्यांच्या दोन्ही पण सुना असू दे, त्यांना कधी त्यांनी जनावराकडे जावा ते धारा काढा लावलेलं नाही, या दोघांशिवाय ती काय दूध देत नाही. मग दादा काय म्हणतात, तिला जाऊ दे हिंडायचंय कुठे हिंडायचं तिकडे हिंडू दे फिरू दे, माझ्या म्हणजे माझ्या गया त्यांचं दूध आणि मी कुठेही घर सोडून हलणार नाही. बघा एखाद्याला जाऊ देत नाहीत किंवा एखाद्याला म्हणतात जाऊ नका, इथं आमच्यात तुम्ही जावा म्हणतोय आम्ही. आमच्या बाबा त्या गाई गाई किती फक्त 2च आहेत, पण ते म्हणतात की 2च गाई आहे, 10 दिवस जर व्यवस्थित लक्ष नाही दिलं तर दूध कमी येणार, दूध जाणार, तुमचं काय जातंय, 10 दिवस हिंडून फिरून येचाल आणि पुन्हा आम्हाला दूध देणार नाही आहे. आम्ही म्हणलं जेवढं द्यायचं ते देऊ, म्हणजे आम्ही काय म्हणलं की बाबा जेवढं द्यायचं तेवढं देऊ दे, किंवा आता उन्हाळ्यामध्ये तुमच्या दोघी सुना येतील तेव्हा थोडीशी सवय लावा त्यांना जवळ जायची वगैरे करायची, म्हणजे जेणेकरून असं होतं. नाही तर असं झालंय ना त्या गयांमुळं की बाहेरच पडता येत नाहीये, म्हणजे दोघांना एकदम बाहेर पडता येत नाही. हे एवढंसं छोटंसं पैंजण कधी नव्हे ते काहीतरी म्हणजे मागणी केली म्हणतात ना, तसा प्रकार आहे या पोरीचा. तर हे पैंजण मागितलेलं आहे, घेऊया आपण. गुरुपुष्यामृत कधी आहे बघ,
हो.
माझी चांदी भरपूर पडली आहे. हे आपलं डुप्लिकेट आहे ना,
गौरीसाठी आणलेलं मी पैंजण काढून टाकलं, छान छान वाजते म्हणून.
आणि ह्याचं काय नाही आहे सत्याना असं
ते तुटलं सगळं हे माझ्याकडे,
हे बघा पूर्ण वाट लागली की,
म्हणून मग दुसरं मागवलं.
माझ्या मते पुढच्या महिन्यात असणार आहे. आता ताईनो गुरुपुष्यामृत जे आहे ते आलेले आहेत, म्हणजे लवकर आहेत ह्या ह्याच्यात, एंडिंगला जास्त नाही आहेत ना, सुरुवातीला पण जास्त नाही आहेत, पण आहेत मध्ये आहेत, म्हणजे अजूनही तुमच्याकडे वेळ आहे. थोडं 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 साठवा आणि गुरुपुष्यामृत योगावरती एक गुंज का होईना, मी कायम सांगते ना तसं एक मणी का होईना घ्या.
मे मध्ये 21 तारखेला.
मेला पहिलं, ह्या वेळेला पहिलं 21 मेला आलंय,
हम्म.
कसं काय एवढं लांब गेलं? आधीमध्ये असेल बघ ग पाडव्याला वगैरे. गुरुपुष्य अमृत जे असतं ते गुरुवारीच येतं, कॅलेंडरमध्ये आहे बघा. मी कायम सांगत आलेले, मी जसं यूट्यूब चालू झाले तसं मी सांगत आले की बाबा गुरुपुष्य अमृतच्या योगाला थोडं का होईना घ्या.
नाही नाही हे एप्रिलमध्ये 23 तारखेला आहे.
हां, एप्रिलच्या 23 तारखेला आहे, त्याच्यानंतर मेच्या 21 तारखेला आहे. म्हणजे माझ्यामध्ये 4 का 5 आहेत या वर्षात, 4-5 आहेत.
हा, त्याच्यानंतर जून मध्ये परत आहे 18 तारखेला.
थोडंसं हां, थोडंसं पैसे साठवा आणि नक्की एक छोटा का होईना मनी घ्या. आरूला रिकामा वेळ असला की आरूचं सुरू होतं, होय ना? त्यांना एक छान असा वरचा हार घाल की.
कुठला हार घालू का?
हां, हार आणि एक फेटा आहे ना, छोटासा फेटा, पगडी पगडी त्यांची जी आहे ती रे
फेटा फेटा याच्यावर बसत नाही रे जास्त.
मिळतोय की तो असा व्यवस्थित पुढं बसवायचा.
मिळतोय सोड, पण टोपी आहे की.
थोडं पाण्यात ओलं करून पुसून घे.
ओलं आहे.
ओले करून आणले का तू?
लय ओलं चालणार नाही तर कलर निघतोय.
हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी, केलेल्या कमेंटसाठी, लाईकसाठी खूप मनापासून हृदयातून आभारी. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा, लाईक करायला विसरता. आज भरपूर अंडी बघून तुम्ही म्हणसाल की काय भानगड ताई एवढी का अंडी शिजवत आहे. तर सध्या आता तुम्ही जसं बोलला की बाबा डॉगींना हे घाल ते घाल, तेव्हापासून ना आठवड्यातून कमीत कमी 2 ते 3 वेळा, आता वार बघून असतं, एक म्हणजे गुरुवार, शुक्रवार, सोमवार, मंगळवार असे वार असतात की ज्यामध्ये अजिबात बनवत नाही मी, पण बाकीचे वार असतात त्याच्यामध्ये त्यांना शिजवून देते. आज असा विचार केला की आर्यनला आणि दादांना दोघांना पण द्यावं, कारण दोघं पण घरीच होते. त्यामुळे विचार केला की मग घरच्या घरी असल्यानंतर दुपारच्या वेळेला असं द्यायला होत नाही, पण डब्याला शक्यतो असं मी अंडं वगैरे देत नाही बरं का, म्हणजे मुलांना पण असू दे शक्यतो किंवा असं दादाला पण असू दे. म्हणून मी अंडी जी आहे ती शिजत घातली, त्यांचं पण होईल, डॉगींचं पण होईल. तुम्ही पाहिलेलं होतं की एके दिवशी मी खिचडी बनवलेली होती, त्यातली थोडीशी म्हणजे शाबू राहिलेला होता, तो मी तसाच फ्रीजला ठेवून दिला होता, तो काढला. आता थोडासा असा कडक झाला होता, त्याची खिचडी बनवणं तर योग्य नाही, मग काय करायचं तर ह्याची खीर जी आहे ती खूप सिम्पलमध्ये होते, गोडमध्ये थोडीशी साखर टाकली, थोडंसं ड्रायफ्रूट जे आहे ते मिक्सरला एकदम असं म्हणजे जास्त मोठं पण नको होतं, छोटं पण नको होतं अशा हिशोबानं, आणि त्याच्यामध्ये शाबू टाकला, थोडंसं तूप टाकलं, झाले आपलं खीर जी आहे ती तयार झाली. गावाकडच्या बऱ्याच जणी बायका ज्या आहेत ना त्या उपवासाला एखादं काही चावायला नको असेल किंवा तब्येत बरोबर नसेल तर अशा पद्धतीने ते केलं जायचं आणि पिलं जायचं, म्हणजे का पोटातला पण आधार आणि काहीतरी खाल्ल्याला पण होते. असं आता ते होते तोपर्यंत थोडंसं दूध माझं ना असं मला नासल्यागत जाणवलं, म्हणलं नासलं तरी पण याला आपण फाडून त्याच्यातला गन्ना जो आहे तो आपण काढू शकतो.
कारण का खूप वेळा आपण विचार करतो की नासलं म्हणून आपण टाकून देतो, ते नॅचरली नासलेलं असतं आणि आपण कधी कधी ते नासवतो. प्रक्रिया थोडीशी वेगळी आहे बघा. स्वतःहून फाडणं म्हणजे काय, तर ते थोडंसं चांगलं दूध असतं त्यावेळेला आपण त्याला फाडतो आणि हे स्वतः फाटतं म्हणजे ते खराब झालेलं असतं. पण माझ्या हिशोबाने यातलं जे पनीर कधी निघेल तेव्हा जर मी काढलं ना तर मला तेवढं काय असं वाईट वाटत नाही. जर वाटलं तर ते डॉगींनासुद्धा आपण घालू शकतो. पण हे जे पनीर आहे खाल्लं आम्ही आणि खालचं जे पाणी होतं ते मी डॉगींना घातलं, थोडंसं झाडांना घातलं. डॉगी पण खातात, झाडांना पण चालतं. पण डॉगींना आता सध्या आपल्या म्हणलं ना की जसं काय झाले काय माहीत, हा प्रॉब्लेम चारही पण म्हणजे पोरांना झालेला आहे. असं एकालाच झाला आहे असं नाही आहे. मला कळेना नेमका काय फॉल्ट झाला आहे, कारण जेवण म्हणलं की त्या जेवणाकडे ते बघतच नाही आहेत. सगळीच म्हणजे एखादं करत नाही आहे, सगळीच तशी करायला लागलेली आहेत. आता बघूया काय अदलाबदल करते. अंडं वगैरे असं टाकलं की लगेच खातात, पण बाकीच्यांना काय ते इंटरेस्ट दाखवी नाहीत. परवा मी तुम्हाला म्हटलं की बाबा चटणी बनवायची, ही एवढी चटणी सगळी बनवायची का न बनवायची, कारण का बारीक करून ठेवलं तर ते खाल्लं जाईल का, मग <laughs> थोडं थोडं करून बारीक केलेलं बरं का. नंतर म्हटलं खाऊ दे नाहीतर राहू दे, बनवून ठेवलेलं बरं. कधी भाजीला वगैरे काय बनवायचं झालं न झालं त्यावेळेला ना ते आपलं थोडंसं तेल किंवा दही टाकलं तर त्याच्यावरती जेवण होऊन जाते. आता अंड्यासाठी मी सगळा मसाला तयार करून घेतला. त्याच्यासाठी कांदा, टोमॅटो, आलं, लसूण हे सगळं वाटून घेतलं. जिरं मिरची फोडणी दिली. जशी आपण रेग्युलर ग्रेव्ही बनवतो त्यातलं ग्रेव्हीचं अंडं जे आहे ते मी बनवलं. किट्टो एकमेव घरात अशी आहे की तिला ना असं उकडलेलं अंडं नाही चालत, अजिबात चालत नाही. तिला अंडं जे लागतं ते फक्त आणि फक्त पोळी. पोळी जर असेल तर ती खाते, अन्यथा ती उकडलेल्या अंड्याला बघितलं तरी ही करते. काय मला कळतच नाही तिचं एक. बघा, दही खाते, दूध खाते, सगळं करते बरोबर, तूप खाते, पण साई खात नाही. म्हणजे सगळं आवडतं पण साई आवडत नाही आहे. अंड्यातमध्ये पण पोळी आवडते पण ते उकडलेलं आवडत नाही. आणि दादांचं असं म्हणणं असतं की तुम्ही पोळीपेक्षा जेवढी उकडलेली अंडी खाचाल तेवढं बरं. कधीतरी असं काय केलं तर ते खातात. असं रेग्युलर जर त्यांना म्हणलं ना उकडून खा, लोक आता बरेच जण म्हणजे नाश्त्याला वगैरे किंवा सकाळचं बरेच जण पितात, खातात. दादा एवढं डोकं फिरवायला लागल्यात बघा. हा अंड्याचा चुरा जो आहे, अंडी सोललेली, ही टर्पल, हा टर्पल, टर्पल पाहिजे तर म्हणून मी झाडांना खत घालणार आहे.
चुरा नव्हे, टर्पल.
असं कुठं घातलं जाईल? नॉनव्हेज करून ठेवू आणि मी फुलं वाहते देवाला.
अरे नॉनव्हेजचा प्रश्न नसतो.
मग कसला प्रश्न असतो?
तू काय आता जमिनीत तुला माहिती आहे का कुठलं काय काय गेलेलं असतं? बोन मिल सुद्धा घालतात माहिती आहे का? बोन मिल झाडाला.
बोनमिल म्हणजे?
हाडाचं.
हाडांचा चुरा.
हां.
हा, तो सुद्धा घातला जातो. त्याच्यावरनं तो या खतात सगळं मिक्स असतं ते.
आणि आम्ही लय सात्विक आणि पवित्र म्हणतो की.
मग झाडानं खाल्लं म्हणून का ते काय तेच येते का त्यात?
आता माणसानं खाल्लेलं नॉनव्हेज त्याचं रक्तच तयार होतं ना.
मग मग आंघोळ करतील, मग जातील ना देवाला पाय पडला. काय रे बाबा, अवघड आहे.
<laughs> पण काय गरज आहे का आता हे ना?
हो, नक्यात घुसेल का नक्यात घुसेल.
काय मिळतं मिळतं काय हे ना? काय मिळतं झाडाला?
फॉस्फरस.
फॉस्फरस, परत फायबर मिळतं.
हा. हा.
भरपूर साऱ्या गोष्टी आहेत त्या झाडाने.
बर, गुलाब सोडून देवाला फुलं घालते ना, त्या झाडासनी सोडून बाकी सगळ्याला घाला.
त्यांना घालायचं गुलाबाला जाणे काय ना.
भैया, तिची आई का नाही
हम्म?
हं.
निव्वळ
बोला, कॅमेरा चालू आहे.
निव्वळ
हे बघा आता कसं कुस्करायला लागलेत रे, देवा देवा देवा.
पावडर करतात ऍक्च्युली.
हा.
खरं आता हे पाण्यात घातल्यास मग त्यामुळे मी का बसलो.
मग पाणी ओतून द्या की, आणि उन्हात वाळवा की वर टरपालं वाळवून घाला, ते अशीच नेऊन घालू नका, वास उठेल वर.
नक्यात घुसेल पप्पा.
अंडी जी आहे ती व्यवस्थित कुस्करली, त्याच्यामध्ये ब्रेड घातला आणि थोडंसं पाणी टाकलं. पाण्याने व्यवस्थित ते मिक्स केलं, म्हणजे नुसतं ब्रेड पण खाऊन नुसतं अंडं पण. पॅन्थर लय आगाव आहे, सगळं शोधून शोधून खात होतो. म्हणजे असं अंड्याचं कुठं आहे, चपाती कुठं आहे, बाकीचं कुठं आहे हे बघतो. त्यापेक्षा मिक्स केलं तर व्यवस्थित खातात. आणि ही झालेली आहे दोघांची भाजी. किटोसाठी 2 काढून ठेवलेली, त्याची तिला पोळी करून देणार आहे. असं त्याच्यानंतर मग थोडंसं भाजीपाला होता ना, याचं सगळं मी कटिंग केलं आणि त्याच्यामध्येच रात्रीचा उरलेला जो भात होता तो भात, पांढरा भात असला की शक्यतो सकाळी नको वाटतं खायला, त्याच्यापेक्षा त्याला फोडणी दिली किंवा काय तर थोडं टाकून वेगळे पण केलं तर म्हणजे जरूर खातात, आपल्या तर खातात बरं का, तसं मी केलं. असो, तुम्हाला मी अंड्यांबद्दल एक जरूर सांगेन दादाचा अनुभव. ते ओरडतात मुलांना खावा खावा म्हणून, कारण का दादा पूर्वी अंडी खायचे, ते फोडून ग्लासमध्ये फेटून पण प्यायचे, व्यायाम करत होते तेव्हा, आणि त्याच्यानंतर सुद्धा खात होते. तर त्यांनी लग्नाच्या आधी सांगत होते त्यांच्या डोक्यामध्ये खूप मोठा मार बसलेला होता. ते म्हणतात कोमामध्ये जाणं, तसे कोमामध्ये एकदा गेलेले होते आणि त्यावेळेला त्यांच्या डोक्याला 7 ते 8 टाके होते. तर त्यांनी अंडी खाल्ल्यामुळे त्यांच्या शरीराला म्हणजे एवढं होतं की त्यांना कुठेही कट होऊ दे, काही असू दे, तर ते लगेच भरून येतं. त्यांच्या जखमा ज्या आहेत ना त्या भरून येतात. फक्त आणि फक्त अंड्याबद्दल बोलतात ते की अंडी खावा, बाकीचं राहू दे. पोरांना पण तेच सांगतात की तुम्ही जर हे खाल्लं, कुठेही जखम असू दे, अंड्याने लवकर भरून येते. असो, त्यांनी ना 7व्या दिवशी त्यांच्या डोक्यातले टाके जे असतात ना ते पूर्ण ते वाळलेलं होतं आणि त्यांनी हाताने काढले होते ते डॉक्टरच्या आधी. असं हे करणं चुकीचं आहे, फक्त मी सांगते तुम्हाला की बाबा खाणं पिणं व्यवस्थित असेल तर जखमासुद्धा भरून येतात. संध्याकाळची वेळ होते, आरूला झाली <laughs> हुकी म्हणतात ना, आली की झालं, मम्मी मला ना मसाला पापड बनवून दे. आता मी जास्त काही बनवत नाही, पण हॉटेलमध्ये गेल्यानंतर स्टार्टर म्हणून आपण पापड आणतो, त्याच्यावर आणि काय काय असतं, पण मी जसं मला वाटलं त्या पद्धतीने पापड जे आहे ते व्यवस्थित तळून घेतले. छोटे छोटे होते, माझ्याकडे काय मोठा नव्हता. थोडंसं गरम मसाला टाकला, थोडीशी बारीक शेव होती ती टाकली, थोडंसं आपलं जे तिखट असतं ते सगळं थोडं थोडं तिखट टाकलं, कांदा टाकला, टोमॅटो माझ्याकडचा संपलेला होता, कोथिंबीर संपलेली होती. परवा एका ताईने कमेंट केली होती की कोथिंबीर कोथिंबीर म्हणते वर लाव, तर लावलं होतं ताईनो, सगळं येतंय, पण कोथिंबीर 2 वेळा लावलेली होती, 2 वेळा दादाने टाकली, कोथिंबीर आलेली नाही. काय माहीत कशा पाय येत नाहीये, पण धनं मात्र मी घरातलं दिलेलं, आता विकतचं आणून देईन.
लावल्यानंतर बघूया, आली तर तुम्हाला जरूर सांगेन. असो, सॉस थोडंसं टाकून दिल्यानंतर आरूला सगळ्यांना आवडलं, कारण खट्टा मिठ्ठा आवडतं घरात. तर मी ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.